प्रशांत कोरटकरनंच इंद्रजीत सावंतांना धमकी दिली. स्वतः फोन केल्याची कोरटकरनं पोलिसांकडे कबुली दिली आहे. कोरटकरनं स्वतः मोबाईलमधला डेटा डिलीट केला. फॉरेन्सिक पथकानं आवाजाचे नमुने घेतलेत. तब्बल पाच तास प्रशांत कोरटकरची चौकशी देखील करण्यात आली. त्यामुळे इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. प्रशांत कोरटकरनं इंद्रजीत सावंतांना स्वतः धमकी दिल्याची कबुली आता पोलीस चौकशीत दिलेली आहे. स्वतः फोन केल्याची प्रशांत कोरटकरनं पोलिसांकडे कबुली दिलेली आहे. तर कोरटकरने स्वतः मोबाईलमधला डेटा डिलीट केलाय. फॉरेन्सिक पथकानं प्रशांत कोरटकरच्या आवाजाचे नमुने देखील घेतले. त्यामुळे या प्रकरणी सुनावणी पार पडली आणि या सुनावणीमध्ये आता प्रशांत कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर आता पोलीस चौकशीमध्ये प्रशांत कोरटकरनं स्वतः इंद्रजीत सावंतांना धमकी दिल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे या प्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. प्रशांत कोरटकरनं स्वतः इंद्रजीत सावंतांना धमकी दिल्याची पोलीस चौकशीमध्ये कबुली दिली आहे. तर इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना प्रशांत कोरटकर यानं धमकी दिली होती. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानास्पद विधान देखील केलं होतं आणि यावरून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून संतापाची लाट उसळली होती. आणि त्यानंतर आता याच प्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. प्रशांत कोरटकर यानंच स्वतः इंद्रजीत सावंतांना धमकी दिली होती अशी कबुली पोलीस चौकशीमध्ये देण्यात आली आहे. तब्बल पाच तास पोलिसांकडून प्रशांत कोरटकरची चौकशी करण्यात आली आणि त्या या चौकशीमध्येच प्रशांत कोरटकरनं ही कबुली दिली आहे. त्यामुळे प्रशांत कोरटकर याची पोलिसांकडून चौकशी करण्यात आली होती. प्रशांत कोरटकरवरती या संपूर्ण प्रकरणी सुनावणी देखील पार पडली आणि त्याच दरम्यान आता प्रशांत कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. या पोलीस चौकशीमध्ये प्रशांत कोरटकरनं स्वतः इंद्रजीत सावंतांना धमकी दिली आणि त्यानंतर स्वतःतील फोनमधील डाटा डिलीट केल्याची माहिती दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, प्रशांत कोरटकरनं स्वतः आता इंद्रजीत सावंतांना धमकी दिल्याची कबुली दिली आहे, काय अधिक माहिती?
प्रशांत कोरटकरला गेल्या तीन दिवसाची पेशी पोलीस कस्टडी मिळाली आणि त्याला आता पोलिसांच्या स्वाधीन असल्यामुळे काल सकाळी पहाटेपासून त्यावेळेला पोलीस सगळे तपास करत होते, चौकशी करत होते. काल दुपारी त्याचे आवाजाचे नमुने घेतले. त्यानंतर त्यानं पोलिसांच्या पुढ्यात कबुली दिली की मी जे फोन केला होता आणि मी डाटा डिलीट केला आहे, त्यामुळे आता ह्या प्रकरणावर पडदा पडलाय असं वाटतं, कारण त्यानं कबुली जबाब दिलेला आहे आणि काल तो आता मीडियाशी कोणी अधिकारी बोललेले नाही तरी सूत्रांच्या माहितीनुसार त्यानं कबुली जबाब दिलेला आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या प्रकरणी पुढच्या पुढची कारवाई कशा पद्धतीनं केली जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.